पश्चिम घाटाच्या तटावरती जगप्रसिद्ध असलेला कास पठार आज आपण पाहणार आहे. या व्हिडिओमध्ये ॲडव्हेंचर, काही हिडन प्लेस, सुंदर नजारे, सुंदर मंदिरे, मस्त ड्रोन शॉट आणि सिनेमॅटिक शॉट पाहायला मिळणार. चला तर मग एक सुंदर भटकंतीचा अनुभव घेऊया.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलवडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या भटकंतीमध्ये. तर मित्रांनो, आता पावसाळा सुरू होतोय, म्हणजे मान्सून पूर्व आगमन चालू आहे. तर तुम्ही पाठीमागे बघू शकता, निरभ्र आकाश, मस्तपैकी वातावरण तयार झाले आणि तेच वातावरण बघण्यासाठी काही आपण पठारे वगैरे निवडतोय. तर मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आपण पाटणच्या खोऱ्यामध्ये गेलोय, पाटणमध्ये असणारे काटी अवसरीला गेलोय आणि तिथं बरेच काय काय आपण बघितलंय. तर नक्की ते व्हिडिओ बघा. आत्ता आपण आलोय जगप्रसिद्ध असलेले कास पठारावर. बरं, कास पठार आत्ता येऊन काय फायदा आहे? बरोबर आहे तुमचं की आत्ता काय फुलं वगैरे नाही तर येऊन काय फायदा, तर आपण ते पाहायचं नाही. तर आपली कायम नेहमी असते ती आडवाटेवरची भटकंती, ती आज आपण करणार आहे. तर आडवाटेवरची भटकंती म्हणजे काय नक्की, तर आपला प्रवास असणार आहे, म्हणजे ही रोड ट्रिप असणार आहे. रोड ट्रिप कुठून असणार आहे, तर आपण केलं सातारपासून सुरुवात, तर आपण जायचं मागच्या वळणाला, तिथं जाणार आपण कास, कासवरनं आपण खाली उतरून बामणोली मार्गे, तापोळा मार्गे आपण जाणार आहे महाबळेश्वर. तर असा काही ही रोड ट्रिप असणार आहे आणि लोकेशन तर जबरदस्त दिसणार आहे तुम्हाला. व्हिडिओ शूट, सिनेमॅटिक शूट आणि ड्रोन शूट बरंच काय काय करायचं आहे. मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या या प्रवासाला सुरुवात करूया. तर पटापट जाऊया आपण आणि आपल्या या भटकंतीला सुरुवात करूया.
कास पठारावर जाणारा घाट साताऱ्यापासूनच जातो. घाट चढत असताना होणाऱ्या निसर्गाचे दर्शन हे एका शब्दात सांगू शकत नाही. पर्यटनाचे तीर्थक्षेत्र फक्त भारतात नव्हे तर जगात प्रसिद्ध झाले आहे.
इथून वरती आपण घाट चढून आलो की हा बोर्ड तुम्हाला दिसतोय ना यवतेश्वरचा. तर पहिल्यांदा आपण काय करायचं, इकडे जातो कासला आणि डाव्या साईडला इथं वरती आहे, पुढेही पण वाट आहे तिथून, पण पहिल्यांदा आपण यवतेश्वरचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर आपण कास पठाराकडे जाऊ.
सुरुवात झाली ती यवतेश्वर मंदिरापासून. कास पठारावर जाणार असाल तर पहिल्यांदा हे मंदिराला भेट द्यायची. यवतेश्वर हे मंदिर डोंगराच्या कुशीत वसलेले आहे. यादवकालीन बांधलेले हे मंदिरात दर सोमवारी इथे भाविक भक्तिभावाने येतात. मंदिराच्या समोर दोन नंदी पाहायला मिळतात.
गाभाऱ्यात दगडी खांबावर मंदिर उभारले आहे. गर्दी असल्याने दर्शन घ्यायला खूप भाविक आलेले. आतमध्ये मोठे शिवलिंग पाहायला मिळाले.
या मंदिरातून आपण आलं की यवतेश्वरची ही बॅक साईड आहे आणि इथं ही आलं की पहिल्यांदा ही विहीर बघायला विसरू नका. प्राचीन काळची विहीर आपल्याला इथे दिसते.
या विहिरीला देवतळे असे म्हणतात. या विहिरीची बांधणी जांभ्या दगडाची आहे. सध्या या विहिरीत जास्त पाणी टिकत नाही. चला तर मंदिराच्या आतील परिसर फिरूया. हे आहे काळभैरवनाथाचे मंदिर. या मंदिराच्या आतील कळसाची बाजू अगदी पाहण्यासारखी आहे बघा. काळभैरवाची मूर्ती द्राविडन स्थापत्यकला पद्धतीची आहे. त्याचबरोबर अजून एक मंदिर आहे, ते म्हणजे रामेश्वराचे. इथेही मोठे शिवलिंग पाहायला मिळाले.
तर मंदिर पाहून झालं आपलं. तुम्हाला जेवढं आता ही स्पीडमध्ये काय घेतोय तर आपल्याला बरेच ठिकाणी एक्सप्लोअर करायचे आहे. आता पटपट हे मंदिर तुम्ही बघितलंच. आता आपण पुढच्या ठिकाणाकडे जाऊच. तर इथे येण्याची म्हणजे मगाशी मी दाखवलं तर ॲक्च्युली ती गावाकडे वाट जाते, तिथून चालत खाली यायला लागतं. पण पुढे जर आलं ना की आपण त्या यवतेश्वरचं कमान आहे, त्या कमानीतून ह्या मंदिरापाशी यायचं. तर आज गर्दी होती सोमवार असल्यामुळे, तर दर्शन घेतले. आता आपण पटपट पुढे जाऊ आणि अजून काय काय पाहायला मिळते आपण पाहूया. मित्रांनो, तर आपण आता यवतेश्वरचं मंदिर बघितलं आणि तिथूनच पुढं आलेलं आपण एका स्पॉटवर आलोय. त्याच्यावरनं उजव्या बाजूला आपण कनेरी डॅम आणि उरमोडीचा प्रोजेक्ट म्हणजे उरमोडी डॅम, ते दोन्ही पाहू शकतोय. मध्येच रस्त्याच्या बरोबर दोन्ही आहे, ते तुम्हाला स्पॉट दाखवतो. यवतेश्वरचं मंदिर काय झालं, भरपूर आपल्याला म्हणजे स्पॉट आपल्याला किंवा ठिकाणे कव्हर करायचे आहेत, त्यामुळे पटापटा मी हे सगळे ठिकाण तुम्हाला दाखवलं. नेक्स्ट तुम्हाला जर संपूर्ण व्यवस्थित माहिती पाहिजे तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्याची प्रत्येकाची म्हणजे यवतेश्वर मंदिर झालं किंवा दुसऱ्या कुठल्याही ठिकाणाची आपण पूर्ण माहिती घेऊ. सो आता हे तुम्हाला ठिकाण दाखवतो आणि बाकीचं काय काय आपल्याला पाहायला मिळते ते पण बघूया.
तर आपण आपली ही कास भटकंती अशीच चालू ठेवल्या. तर पहिल्यांदा आपण आता मागे तुम्ही यवतेश्वरचं सुंदर मंदिर बघितलं, खूप प्राचीन मंदिर आहे. मला जेवढा इतिहास होता म्हणजे स्पीडमध्ये तुम्हाला दाखवण्याचा उद्देश काय, तर बरेच आपल्याला ठिकाणी इथं कॅप्चर करायचं आहे. तर आपण पहिल्यांदा यवतेश्वरचं मंदिर बघितलं, तिथून पुढेसं आलं एक 5 किलोमीटर अंतरावर हे तुम्ही माझ्या पाठीमागे पठार बघताय ना, त्या पठारावर आलो. तर ते पठार कशाचं आहे, तर शिवपटेश्वर याला म्हणतात. तिथं एक प्राचीन गुहा आहे, त्या गुहेमध्ये शिवशंकराचे पिंड आहे. तर ते आपल्याला तिथं जाऊन पाहायचं आहे आणि वरचा नजारा तर काही वेगळाच असणार आहे, तो पण आपल्याला बघायचा. काही ड्रोन शॉट घ्यायचे आहेत. तर जाऊया पटापटा वरती आणि तिथे आपलं सगळ्या मंदिराचा परिसर पाहूया. मित्रांनो, तर चढाई आपण सुरू केल्या चालायला. इथून जी मागं वाट बघताय तिथून वर आलो आपण आणि मागं जो दिसतोय तो कन्हेरी डॅमचा व्ह्यू पॉईंट आणि हे माझ्या पाठीमागे जो डोंगर आहे तो शिवपटेश्वरला जातो. आपा, ही गाव कुठलं आहे आणि थोडंसं याबद्दल काय माहीत असलं तर सांग की.
ही इथं पोटरी म्हणून गाव लागतंय आणि पोटरीच्या डाव्या हाताला शिवपेटेश्वर डोंगर आहे.
बर. हां.
तर वर एक प्राचीन शिवलिंग आहे आणि एक गुफा आहे.
बर.
त्या गुफेमध्ये शिवलिंग आहे आणि श्रावण महिन्यामध्ये इथं भाविक जादा प्रमाणात येतात. श्रावण महिन्यामध्ये गर्दी असते श्रावणी सोमवारी आणि इथं यात्रा पण भरते. हे जे वैशिष्ट्य ही आहे.
बरं, तर अशा पद्धतीने काहीतरी ही माहिती भेटली. शक्यतो मला जेवढं फास्टमध्येच तुम्हाला हे सगळं दाखवतोय, बाकी हे कारण महत्त्वाचं आपण स्पेशली एका व्हिडिओसाठी नाही आलो, तर बरेच ठिकाणं आणि इथली लोकेशन हे महत्त्वाचं, म्हणजे कास पठारावर का सौंदर्य आहे, का जगप्रसिद्ध आहे हे दाखवण्यासाठी खास मी कास पठारावर आलो आहे. पटापटात जाऊया, मग वरती जाऊया, त्या गुहेत जाऊ आणि दर्शन घेऊ आणि पुढे बघूया आपण अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. वरती जाताना आपल्याला मंदिरात अशा छानपैकी पायऱ्या ग्रामस्थांनी केलेल्या इथं आपल्याला दिसतात.
मित्रांनो, तर ही कमान बघताय, त्या कमानीपाशी पोचलोय, अर्थात आपण त्या गुहेपाशी पोचलोय. तर साधारण एक 15 मिनिटाची पायपीट केली की आपण या शिवपटेश्वरच्या गुहेपाशी येतो. मित्रांनो, शांत परिसर आहे, निसर्गरम्य इथलं वातावरण आहे. महत्त्वाचं म्हणजे दिसणारं इथं पुढचं नजारा तर काही अप्रतिमच आहे. तर आपण जावरती गुहा पाहूया आणि त्या गुहेत आपल्याला त्याविषयी किंवा तिथे काय काय पाहायला मिळते ते पाहून घेऊया.
कास पठारावर जाताना डाव्या बाजूला एक डोंगर दिसतो. त्याच्या आकाराने त्याला एक वेगळं रूप तयार झालेलं दिसलं. रस्त्यापासून 15 मिनिटाची सोपी वाट आहे. गर्दीपासून लांब असलेले हे ठिकाण अगदी पाहण्यासारखं आहे. ही गुहा चांगली प्रशस्त आहे. 50 ते 100 भाविक बसतील अशी मोठी गुहा इथे पाहायला मिळाली. आतमध्ये अजून एक छोटीशी गुहा आहे, त्यामध्ये शिवलिंग आपल्याला दिसते.
हे पुढे मित्रांनो शिवलिंग दिसते तुम्हाला. तर अशी मोठी आपल्याला इथं गुहा दिसते. तर थोडी आतमध्ये अशी गुहा आहे. तर असं काही इथे गेट लावलं आणि हे पुढे तुम्ही ती गुहा पाहू शकता. मंडळी, तर आपण या गुहेपाशी आलोय. पाठीमागे माझ्या गुहे तुम्ही बघू शकताय. कासला जाताना आपल्याला पोटरी गाव लागतं. पोटरी गावाच्या डाव्या बाजूला एक डोंगर आहे. त्या डोंगराच्या पोटामध्ये एक नैसर्गिक गुहा आपल्याला पाहायला मिळते. त्या गुहेमध्ये एक प्राचीन शिवलिंग पाहायला मिळतं. आता या शिवलिंगाचा उल्लेख किंवा कधीचं शिवलिंग हे काय मला माहिती मिळाली नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बरं, इथं नैसर्गिक आपल्याला गुहा दिसते, त्याचबरोबर इथला आजूबाजूचा परिसर अगदी पाहण्यासारखा आहे. महत्त्वाचं म्हणजे इथं जे गुहा आहे तर पूर्वीच्या काळी इथं प्राचीन घाटवाट होती किंवा या गुहेचा उपयोग त्यावेळेस पण होत असेल विसाव्यासाठी किंवा राहण्यासाठी. जे लोक व्यापारी येत असेल किंवा आपले पूर्वीच्या काळचे मावळे येत असतील तर त्याच्यासाठी ही गुहा असू शकते, एक अंदाज लावला जाऊ शकतो. तर मित्रांनो, इथं दर्शन घेतलंय. आता आपलं तुम्हाला ही गुहा सगळी दाखवतो आणि आपण आपल्या परतीच्या वाटेला जाऊ. परतीच्या म्हणजे कुठं घरी नाही जायचं आपल्याला, तर आपल्याला पुढे अजून जायचं आहे, कास पठारा बघायचा आहे. कासच्या खाली अजून काय काय आपल्याला पाहायला मिळते, आडवाटेवरची भटकंती ती आपल्याला बघायची आहे. मित्रांनो, तर असे मी काही आडवाटेची भटकंती तुमच्यासाठी कायम घेत असतो. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर मित्र, आपण कासच्या रस्त्याला तुम्ही पाठीमागे बघू शकता आलोय. तर पाठीमागे पठार चालू होतंय हळू. तर इथं पहिल्यांदा आपल्याला हा एक मिनिट दाखवतो तुम्हाला. तर असा EQ दिसतोय का हा बोर्ड, तर इथून आपल्याला समोर बघा ते हा एक रस्ता गेला उजव्या साईडला. तर तो रस्ता जो जातो सरळ जातो तो कास पठारावर, दुसरा जातो तो तिकडे एक स्पॉट आहे ते नवरा नवरीचे डोंगर, त्याच्यानंतर कुसुंबीचं मंदिर आहे, मेढ्याला आणि महाबळेश्वरला हा रस्ता सरळ जातो. तर पुढे EQ waterfall आहे, म्हणजे EQ धबधबा.
तर ते आता आपण त्या साईडला नाही जायचं, तर आपण जायचं वरती कासला, कारण आपल्याला अजून पुढे बरंच जायचं आहे. तर वाजल्यात आता 2, त्यामुळे पुढचा आपण नेक्स्ट टाइम ते ज्यावेळेस पावसाळा चालू होईल चांगला आणि धबधबे सुरू होतील त्यावेळेस आपण इकडचा रूट करूया. सो आता जाऊ आपण वरती कासला आणि तिथून पुढे आपल्याला अजून काय काय व्ह्यूज कॅप्चर करता येईल ते पाहूया. चलो.